आदिवासी बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी येवला तहसील कार्यालयावर एकलव्य आघाडीच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. आदिवासी सरना धर्माला मान्यता द्या, भिल्ल प्रदेशला मान्यता द्या, गायरान व वन जमिनी आदिवासींच्या नावावर करून द्या, अशा विविध मागण्यांसाठी आदिवासी बांधवांनी जोरदार घोषणाबाजी देत येवला तहसीलवर मोर्चा काढला.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची विंग आहे आदिवासी एकलव्य आघाडी म्हणून, त्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हा आदिवासींचा मोर्चा आणलेला आहे. तुम्ही बघत असाल की या ठिकाणी आदिवासी हा ख्रिश्चन धर्म स्वीकारतायत, पुढं मुस्लिम धर्म स्वीकारतायत आणि या ठिकाणी जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक स्टेटमेंट केलं विधानसभेमध्ये की आदिवासी हा हिंदू आहे आणि त्यांनी हिंदू धर्म जर सोडला तर त्याच्या आम्ही या ठिकाणी सवलती बंद करू, त्यांचा या ठिकाणी आरक्षण बंद करू. तर मी या ठिकाणी शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टाचा 2011चा या ठिकाणी निर्णय आहे की आदिवासी हा हिंदू नाही आणि तो आदिवासी आहे, त्याचा आदिवासी धर्म आहे, त्याच्या चालीरीती वेगळ्या आहेत, त्याचं कल्चर वेगळं आहे. आणि त्याच्यामुळे ही मागणी आज आमची अशी आहे की आदिवासींचा जो धर्मकोड आहे तो धर्मकोड आदिवासींना सरना धर्म नावाचा धर्म आहे आमचा, तो धर्मकोड आम्हाला मिळावा. आणि हा जो प्रकार आहे म्हणजे 1871च्या जनगणनेपासून तर 1941पर्यंत या ठिकाणी आदिवासींना 9 नंबर कोडला या ठिकाणी ट्राईब या नावाने धर्म स्वतंत्र होता. परंतु भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1951लासुद्धा पंडित नेहरू असताना त्यावेळेस पण धर्मकोड 9 नंबरमध्ये ट्राईब या नावाने म्हणजे आदिवासी धर्म हा आदिवासींचा आहे असं होतं. परंतु 1961ला या ठिकाणी आमचा धर्मकोड जो 9 आहे हा बदलला आणि त्या ठिकाणी ऑदर नाव आलं, ट्राईब नाव आलं नाही. आणि म्हणून आज आम्ही जे आदिवासी बांधव विसरलेले आहेत की आमचा धर्म आजही बी कुणाला विचारलं आपला धर्म कोणता तर कोणी म्हणतं ख्रिश्चन आहे, कोणी म्हणतं हिंदू आहे. म्हणजे आमच्या लोकांनासुद्धा माहिती नाही. ती जागृती झाली पाहिजेत. आदिवासींना स्वतंत्र धर्मकोड मिळाला पाहिजेत. आदिवासी भिल्ल भाषा या भिल्ल भाषेलासुद्धा मान्यता भेटली पाहिजेत. आणि आदिवासींचा या ठिकाणी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश असे एकूण 43 बहुल आदिवासी जिल्हे आहेत आणि त्या ठिकाणी भिल्ल भाषा बोलली जाते. तर आमचं मत आहे का भिल्ल प्रदेश आम्हाला एक स्वतंत्र भिल्लांना भिल्ल प्रदेश या देशात भेटलं पाहिजे. कारण भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर या ठिकाणी 2 प्रदेश होते, एक गोंडवाना राज्य आणि एक भिल्ल प्रदेश. तर ते सुद्धा इंग्रजांनी मान्य केलं होतं, परंतु आम्हाला या ठिकाणी काँग्रेसनी फसवलं. 10 वर्षानंतर आम्ही या ठिकाणी तुम्हाला तो भिल्ल प्रदेश आणि गोंडवाना प्रदेश देऊ असं सांगितलं, परंतु आता ते त्यांना त्याला देत नाही आहेत. आम्ही राष्ट्रपतींना प्रांतांच्या माध्यमातून निवेदन देऊन हे कळवत आहोत.